एखाद्या मिळकतीचे आपण खरेदी खत घेतलेले आहे, परंतु सातबाराच्या उतार्यावर आपली नोंद नाही, नोंदीबद्दल वाद चालू आहेत, त्यासोबतच दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल आहे आणि आपण मिळकत वहिवाटण्यास गेलो असता इतर लोक हरकत अडथळा करतात, आमचा त्यामध्ये हक्क आहे म्हणतात. पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिली आहे, पोलीस म्हणतात तुमचे सातबाराच्या उतार्यावर नाव नाही, तुम्ही वहिवाटीला जाऊ नका. पुढे काय करायचं? यामध्ये 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे सातबाराचा उतारा का रजिस्टर खरेदी खत यापैकी कोणते गोष्ट किंवा कोणता कागद हा मोठा आहे किंवा कायदेशीर आहे, तर खरेदी खत. कारण एखाद्या मिळकतीचे रजिस्टर खरेदी खत झालेले असेल आणि ते रजिस्टर खरेदी खत कोणत्याही सक्षम न्यायालयाने रद्द केलेले नसेल तर त्या खरेदी खताच्या आधारे मालकी व कब्जा प्राप्त होतो. आता हे जे खरेदी खत आहे ते कायदेशीर झालेले आहे का, म्हणजे ज्यांनी खरेदी खत लिहून दिले त्यांना ती मिळकत विक्री करण्याचा अधिकार होता का, त्यांनी त्यांच्या हिश्श्यापुरती मिळकत विक्री केलेली आहे का, किंवा कुटुंबाचा कर्ता म्हणून ती मिळकत विक्री केलेली आहे का, किंवा त्याचं जे क्षेत्र आहे ते त्यांच्या जेवढ्या हिश्श्याला येतं तेवढं केलेलं आहे का, या गोष्टी यामध्ये पाहिल्या जातात. सातबाराच्या उतार्यावरच्या व्यक्तीनेच आपल्याला खरेदी खत दिलेले आहे आणि सातबाराच्या उतार्यावर खरेदी खताप्रमाणे आपण नोंद लावत आहे आणि नोंद लावत असताना खरेदी घेणाऱ्याच्या कुटुंबातील व्यक्तीने किंवा खरेदी घेणाऱ्याने स्वतःच सावकारकी व्यवहारापोटी खरेदी खत लिहून घेतलं वगैरे तक्रारी करून जर नोंदीला हरकत दिलेली असेल, त्या नोंदीचं प्रकरण महसूल अधिकारी यांच्याकडे चालू असेल किंवा नोंद फेटाळलेली असेल आणि ॲपिलेट कोर्टामध्ये महसूल अधिकारी यांच्याकडे जर प्रकरण चालू असेल तर या परिस्थितीमध्ये सुद्धा त्या रजिस्टर खरेदी खताने मिळालेली मालकी व कब्जा जो आहे तो जातो का आणि आपल्याला काहीच कायदेशीर हक्क नसतात का, तर असं नाही. जर आपण रजिस्टर खरेदी खत घेतलेलं असेल आणि ज्यांनी खरेदी खत दिलं त्यांचं नाव त्या उतार्यावर असेल, त्याबद्दल काही वाद असतील, दिवाणी न्यायालयामध्ये जरी दावा असेल परंतु दिवाणी न्यायालयामध्ये आपण दाखल केलेल्या दाव्या चालू आहे म्हणून तो दावा पूर्ण निकाल होईपर्यंत त्या मिळकतीमध्ये कोणीच जायचं नाही तर असं म्हणता येणार नाही. कारण जो रजिस्टर खरेदी खताने मालक झालेला व्यक्ती आहे त्यांना ती मिळकत वहिवाटण्याचा अधिकार आहे, जरी सातबाराच्या उतार्यावर मूळ मालकाचं जरी नाव असेल तर. कारण मूळ मालकाने त्या खरेदीदाराच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामधून कोणताही आदेश घेतलेला नाही. उदाहरणार्थ खरेदीदाराने मूळ मालकाच्या कायदेशीर मालकी कब्जे वहिवाटीस हरकत अडथळा करू नये अशा प्रकारचा आदेश, जो अंतरिम आदेश असू शकतो किंवा कायमस्वरूपी आदेश असू शकतो. दुसरा या केसमधील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जनरली जेव्हा दिवाणी स्वरूपाचे वाद असतात तेव्हा पोलीस हे दिवाणी स्वरूपाच्या वादामध्ये हस्तक्षेप करीत नसतात. पोलिसांचा उद्देश असतो की एखादा गुन्हा घडू नये. पोलिसांचा उद्देश असतो की एखादा गुन्हा घडण्यापूर्वी प्रतिबंधात्मक उपाय करावे आणि पोलीस जी कागदपत्रे पाहतात ती म्हणजे मिळकतीचे उतारे, आणि उतारे पाहिल्यानंतर पोलीस असं म्हणतात की उतार्यावर त्यांचं नाव आहे, उतार्यावर कोणाचं नाव आहे ही गोष्ट महत्त्वाची नसते, त्या मिळकतीचा मालक कोण आहे ही गोष्ट महत्त्वाची असते. कायद्याने त्या मिळकतीची मालकी आणि कब्जा कोणाकडे आहे ही यामधील महत्त्वाची गोष्ट असते. आणि जेव्हा अशा प्रकारच्या तक्रारी होत असतील, पोलीस सातबाराचा उतारा पाहून जर का त्या मिळकतीच्या कायदेशीर मालकांना त्या ठिकाणी येण्यास प्रतिबंध करत असतील किंवा जाऊ नका असं म्हणत असतील, तर त्या मालकापुढं ज्यांनी हरकत अडथळा केलेला आहे त्यांच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये मनाईचा दावा दाखल करण्याचा पर्याय जो आहे तो उपलब्ध असतो. दिवाणी स्वरूपाचे कोणतेच वाद हे पोलीस स्टेशनला मिटत नसतात किंवा पोलीस स्टेशनला तक्रार दिली म्हणून दिवाणी स्वरूपाचे वाद त्या ठिकाणी संपत नाहीत. प्रकार दोन असतात, एक दिवाणी स्वरूपाचे वाद आणि एक फौजदारी स्वरूपाचे वाद. तर भांडण, तंटे, मारामाऱ्या, शिवीगाळ, फसवणूक या सर्व गोष्टी या पोलीस स्टेशनला केस दाखल करता येतात. परंतु वहिवाटीबाबतचे जे वाद असतात त्यामध्ये पोलीस अधिकारी हे एखाद्या व्यक्तीला कब्जा करू नको, एखाद्या व्यक्तीला हरकत अडथळा करू नको असे म्हणू शकत नाही, कारण तो मालकी हक्काचा वाद असतो जो सक्षम दिवाणी न्यायालयाने जे आहे ते ठरवावा लागतो. एखाद्याने कब्जात जाऊ नये किंवा एखाद्याने अडथळा करण्यासंदर्भात दिवाणी स्वरूपाच्या ज्या गोष्टी असतात त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा पोलिसांना अधिकार नसतो. पोलीस त्यांना संबंधितांना न्यायालयामध्ये जाऊन न्यायालयाचे योग्य ते आदेश घ्यावे असे म्हणू शकतात. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल, समजली असेल. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला यूट्यूबवर लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली आपल्याला एक रेनबो आणि स्टारचं बटन दिसेल, हाईप नावाचं, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजेसला आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.